नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
इथे मी शेगळाची भाजी घेतलेली आहे. ही शेगळाची भाजी आहे ना ती मी साफ करून घेतलेली आहे. शेगळाची भाजी साफ कशी करायची याचा व्हिडिओ मी खूप वेळा असा दाखवलेला आहे, पण एक एक पान आहे ना ते घ्यायचे, त्याचे छोटे पण देठ आपल्याला घ्यायचे नाही आहेत. साफ करून झाली ना की तिला अशी पाण्यामध्ये घालायची, म्हणजे त्याच्यावरती असलेला कचरा, धूळ ती सर्व पाण्यात जाते आणि भाजी आहे ना ती चांगली स्वच्छ होते. शेवग्याच्या पानामध्ये ए, बी आणि सी विटामिन्स आहेत ना भरपूर प्रमाणात आहेत. तसेच आपण दूध पितो ना तर दुधापेक्षा जास्त कॅल्शियम ना या पानांमधून मिळतं आपल्याला. तसेच ही भाजी आहे ना ती डोळ्यांसाठी आपल्याला फारच उपयोगी आहे. तसेच ही भाजी आहे ना डायबिटीजच्या पण लोकांना उपयोगी आहे. शेवग्याचं आयुर्वेदामध्ये खूपच महत्त्व आहे, म्हणून शेवग्याच्या पानाची आठवड्यातनं एकदा तरी भाजी नक्की करून खावी. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
ती मी भाजी आहे ती चिरून घेतलेली आहे. आपण स्वच्छ धुतली ना म्हणजे ओली केली ना की चांगली बारीक अशी आपल्याला चिरता येते. त्याला थोडंसं आपल्याला एक पाव चमचा मीठ लावून ठेवायचं आहे. ह्या भाजीला काय होतं, जरासा उग्र सुवास असतो, तो जर तुम्हाला आवडत नसेल ना तर थोडंसं मीठ लावायचं आणि मग थोडीशी तिला चुरून घ्यायची, म्हणजे त्याचं थोडंसं असं पाणी गेलं ना जरासं त्यातलं की त्याचा उग्र सुवास आहे तो नाहीसा होतो. आणि जर तुम्हाला तो चालत असेल ना तर तुम्ही फक्त अजून एकदा ह्याला स्वच्छ धुवून चांगली पिळून घ्यायची. आमच्या कोकणामध्ये ही भाजी आहे ना तिला पहिली उकडतात आणि मग पिळतात आणि मग ती कांद्यावर परततात. पण मी ही अशा पद्धतीने करते, अशा पद्धतीने खूप छान लागते. नक्की तुम्ही एकदा करून बघा. आणि उकडून कशी भाजी करायची त्याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. भाजी आपली चांगली चुरून झालेली आहे, तिला 1-2 वेळा स्वच्छ अशी धुवून घ्यायची. असं भरपूर पाणी घालायचं आणि स्वच्छ धुवायची. 1-2 वेळा हिला मी स्वच्छ धुवून घेणार आहे. भाजी आपली चांगली घट्ट अशी पिळून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाहीये, चांगली घट्ट पिळून घ्यायची आणि तिला अशी सुटी सुटी करून घ्यायची. अशी चांगली सुटी सुटी करून घेतली ना मोकळी मोकळी की त्याला तिखट मीठ आहे ना ते चांगलं लागतं मग, नाहीतर मग आतमध्ये तसेच गोळे गोळे भाजीत राहतात, मग खाताना ना ते अळणी लागतात. भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मोठे 2 चमचे तेल घालायचं. रोजच्या भाजीपेक्षा या भाजीला तेल थोडं जरासं जास्त घालायचं. तेल चांगलं व्यवस्थित असं आपण तापू द्यायचं आहे. हा की छोटा 1 चमचा आपल्याला राई घालायची आहे. मी राई चांगली फुलू द्यायची आणि त्याच्यामध्ये मध्यम आकाराचे 3 कांदे घालायचे. कांदा आहे ना तो बारीक नाही चिरायचा, तर थोडा जाडसर असा चिरायचा. आणि 3 मिरच्या. आणि कांदा आपल्याला फक्त काही सेकंदच असं मिक्स करून घ्यायचा आहे. भाजीमध्ये 2 चमचे घरचा लाल मसाला. आणि ही भाजी शिजल्याच्या नंतर कमी होणार आहे, त्या अंदाजाने मीठ घालायचं. आणि कांद्याला लागेल ना एवढं मीठ घालायचं कांद्यामध्ये. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा घरचा लाल मसाला. जेवढं कांद्याला लागणार आहे ना तेवढंच त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि आपण भाजीमध्ये तिखट आणि मीठ का घातलंय ते भाजीला चांगलं व्यवस्थित असं चोळून घ्यायचंय, म्हणजे चांगलं तिखट आणि मीठ प्रत्येक पानाला व्यवस्थित लागतं आणि भाजी मग चांगली होते. असं चांगलं व्यवस्थित असं तिखट मीठ चोळून घ्यायचं आणि याच्यामध्ये भाजी घालायची.
भाजीमध्ये गुठली ठेवायची नाहीये. ह्या भाजीला जास्त साहित्य लागत नाही, मोजक्या साहित्यामध्ये भाजी होते पण खूप टेस्टी होते. कांदा थोडा जास्त घालायचा आणि तेल थोडं जरासं जास्त घालायचं. आपण काही ही भाजी नेहमी नेहमी खात नाही, तर कधीतरी तेल जरासं जास्त घालायला काहीच हरकत नाही. आणि कांदा जर तुम्ही चांगला परतून घेतलात ना तर भाजी शिजे शिजेपर्यंत तो कांदा आहे तो करपून जातो. म्हणून कांदा घातला ना की लगेचच भाजी घालायची. तुम्ही अगदी बरोबर जरी घातलेत ना दोन्ही तरी पण चालेल. आणि याच्यावरती झाकण ठेवायचं, अधूनमधून मिक्स करायचे आणि हिला आपल्याला चांगली व्यवस्थित अशी परतून घ्यायची. फक्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे, झाकणावरती पाणी ठेवायचं नाहीये. खालून वरून वाफ लागली ना की भाजी पटकन शिजली जाते. अधूनमधून मिक्स करत ही भाजी आहे ती मी चांगली शिजवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही भाजी आपली किती कमी झाली ती. आणि चांगली शिजवायची. भाजी चांगली शिजलेली आहे तरी पण कांदा बघा अख्खाच आहे, म्हणून असा कांदा मोठा मोठा कापायचा. आता जर मी पातळ कापला असता ना बारीक तर तो कांदा करपून गेला असता, मग भाजी खायला काहीच मजा आली नसती. ओलं खोबरं घालायचं. ओलं खोबरं घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी पण चालेल, पण ओलं खोबरं घालून ना भाजी खूप छान लागते. आणि 1-2 मिनिटं ह्याला आपल्याला परतून घ्यायची. भाजी आपली तयार झालेली आहे, गॅस बंद करायचा.
आजची जर भाजी आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.